बिबट्याकडून पाळीव जनावरांवर हल्ला. मारूल हवेली नावडी वसाहत तालुका पाटण येथे बिबट्याकडून पाळीव जनावरांवर हल्ल्याचे सत्र सुरूच असून शनिवारी पहाटे बिबट्याने एक शेळी ठार केली. जनावरांच्या शेडात घुसून बिबट्याने हा हल्ला केला. परिसरातील बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याने पशुपालक चिंतेमध्ये आहेत. नावडी वसाहत येथे शनिवारी पहाटे बिबट्याने एका शेळीवर हल्ला केला. येथील संजीवनी सुरेश नलवडे यांच्या जनावरांच्या शेडात घुसून बिबट्याने हा हल्ला चढवला. यात शेळी ठार झाली आहे. गेल्या काही दिवसापासून बिबट्याकडून जनावरांवर हल्ला करण्यात येत असून या ठिकाणी मादी बिबट्या तिच्या पिल्लांसह असल्याची चर्चा आहे. नावडी वसाहत गावच्या पश्चिमेला कोयना नदी आणि ऊस पिकाचे क्षेत्र हे जास्त आहे. तसेच दाट वनराई देखील आहे. येथील नागरिकांचा शेती हा मुख्य व्यवसाय असून आर्थिक उत्पन्नासाठी त्याला जोड म्हणून पाळीव जनावरे सांभाळली जातात. त्यामुळे पाळीव जनावरांचे प्रमाण देखील जास्त आहे. या ठिकाणी बिबट्याला पोषक वातावरण असल्याने त्यांचा अधिवास वाढला आहे. याशिवाय दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढत असून परिसरामध्ये त्याचा वावर हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्यामुळे शेळी, कोंबड्या, कुत्र्यांवरील हल्ल्याच्या घटनाही वाढल्या आहेत. खाद्याच्या शोधात फिरणाऱ्या बिबट्याचे आणि पिलांचे दर्शन हे नागरिकांना वारंवार होत आहे. बिबट्याच्या अस्तित्वामुळे येथील पशुधन धोक्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून पाळीव जनावरांचा सांभाळ करायचा का नाही असा यक्ष प्रश्न आता त्यांच्या समोर आहे. वन विभाग अशा घटनांकडे गांभीर्याने पाहत नसल्याने स्थानिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. वन विभागाने सापळा रचून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.